जनता पार्टीचा. जनता पार्टीचा. वंदे वंदे. अरे कोण बोलतो येणार नाही, कोण बोलतो येणार नाही. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक पाच मधील सर्व उमेदवारांचा, महायुतीच्या सर्व उमेदवारांचा जोरदार प्रचार सुरू आहे आणि खास या प्रचारासाठी आपण पाहतो की भाजपाचे अनेक पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. ज्या पद्धतीने प्रभाग क्रमांक पाच जिथे शत्रुघ्न काकडे असतील, अं, मिनल पाटील असेल, अं, त्यानंतर प्रवीण बेरा, हर्षदाताई उपाध्याय हे भाजपा महायुतीचे उमेदवार आहेत. आणि ह्या उमे- आजच्या प्रचारासाठी भा- भारतीय जनता पार्टी खारघर शहराचे जे सरचिटणीस आहेत दीपक शिंदे, अ, प्राध्यापक दीपक शिंदे आपल्यासोबत आहेत. तर सर, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे, जे चार उमेदवार महायुतीच्या रण- रणांगणामध्ये आहेत?
पनवेल महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस साठी प्रभाग क्रमांक पाच ला जे उमेदवार दिलेले आहेत ते दोन उमेदवार, एक अनुभवी ज्यांना मागचा महानगरपालिकेचा अनुभव असणारे आणि दोन तरुण युवकांना आणि अतिशय सुशिक्षित पदवीधर असे. आपल्याला माहिती आहे की मिनल ही तर एरोनॉटिकल इंजिनियर आहेत, अ, प्रवीण बेराजी हे पदवीधर आहेत आणि हर्षदा उपाध्याय आणि आदरणीय आमचे मित्र शत्रुघ्न काकडेजी यांना मागच्या महानगरपालिकेमधला अनुभव, दोघंही सभापती होते आणि अतिशय चांगला कार्यकाळ त्यांनी ह्या पाच वर्षामध्ये केला होता. आणि मी खरोखर अ, सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचा मी आभार व्यक्त करेन की त्यांनी एक चांगले उमेदवार, तगडे उमेदवार या प्रभाग क्रमांक पाच साठी दिलेले आहेत.
अ, पाहतो की ज्या पद्धतीने महाविकास आघाडी आणि महायुती कुठेतरी ह्या प्रभागामध्ये टक्कर होईल असं साधारणतः राजकीय चित्र दिसतंय, काय आपल्याला वाटतं?
बिलकुल नाही. महाविकास आघाडीचं काम आणि कशा पद्धतीने त्यांच्यामध्ये स्वतःमध्ये कुरघोड्या चालल्यात हे आपण इकडे पाहतोय. त्यांच्याकडे काही विकासाचे मुद्दे नाही आहेत, फक्त लोकांना कन्फ्यूज करायचं काम करतायत, लोकांना लोकांना दिशाभूल करण्याचं ते काम करतायत. लोकांना माहिती आहे की ह्या पनवेल महानगरपालिकेचा विकास हे फक्त अ, Bharatiya Janata party, R P I, Shiv Sena आणि राष्ट्रवादीचेच महायुतीचे उमेदवार करू शकतात, यांचा पूर्ण विश्वास त्यांच्यावर होता, म्हणून चांगले उमेदवार या प्रभाग क्रमांक पाच मध्ये दिलेले आहेत.
अ, धन्यवाद. ज्या पद्धतीने पाहिला की आपण अ, दोन दिवस मोठा जोरदार प्रचार प्रभागामध्ये अ, सुरू आहे. शत्रुजी, काय सांगाल, कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे आणि काय प- प्र- प्रतिक्रिया आहेत लोकांच्या?
खऱ्या अर्थाने कालपासून अ, प्रचाराचा नारळ अ, फोडून अ, शुभारंभ झाला आणि काल सेक्टर तीन चार अ, असा हा अ, परिसर काल अ, प्रचारामध्ये पिंजून काढला आणि लोकांचा अतिशय प्रमाणे अ, प्रतिसाद आहे. खऱ्या अर्थाने म्हटलं तर अ, ल- अ, भाजप पक्ष आणि अ, महायुती हे विकासाच्या अजेंड्यावर लोकांच्या घरोघरी मतं मागतात आणि लोकांचा सुंदर प्रतिसाद आहे आणि लोकांचा आशीर्वादही अ, आम्हाला अ, खूप आहे. त्यामुळे नक्कीच आमचे अ, चारही उमेदवार अ, मोठ्या बहुसंख्येने निवडून येणार आणि या वर्षीही आमच्या महायुतीचे बाराच्या बारा नगरसेवक आमच्या खारघरमध्ये निवडून.
अ, धन्यवाद. आपण पाहिलं की खारघर प्रभाग क्रमांक पाच मध्ये दोन युवा चेहरे दिलेले आहेत आणि खास विशेषतः या मिनलताईचं फार कौतुक होत आहे, कारण सगळ्यात लहान उमेदवार म्हणून तिच्याकडे पाहिलं जात आहे. मिनल, कसं साधारणतः घरोघरी प्रचार सुरू आहे, अ, लोकांचा, माता भगिनींचा कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, जसं दीपक सर म्हणले, M L A Prashant sir, त्यांचा आपण अ, खरंच धन्यवाद दिला पाहिजे. मी बघतेय, घरोघरी प्रचार करते, तर शत्रुघ्न सर आणि अ, आपल्या उपाध्याय सर, त्यांना लोक ओळखतात, त्यांच्या कामाची त्यांना जाणीव आहे. तर I guess आम्ही लकी आहोत की त्यांनी यावेळेस आम्हाला निवडले, म्हणजे आम्ही पण त्यांच्यासारखं काहीतरी व्यवस्थित काम करून दाखवू.
अ, नक्कीच आपण युवा चेहऱ्यांचा जो उत्साह आहे की आम्हाला संधी मिळाली त्याचं सोनं करू, पण खऱ्या अर्थानं प्रभाग क्रमांक पाच मध्ये शत्रुघ्न काकडे असतील, हर्षदाताई उपाध्याय असतील, हे अ, माजी नगरसेवक आहेत, काम करणारे नगरसेवक अशी त्यांची ओळख असल्यामुळे या प्रभागामध्ये कुठेतरी अ, त्यांची ताकद वाढलेली दिसते आणि आम्हाला विजयी करतील मतदार असा विश्वास या निमित्तानं अ, भाजपाचे जे सरचिटणीस आहेत प्राध्यापक दीपक शिंदे यांनी हा विश्वास व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.